काही दिवसापासून पालकमंत्री पदाबाबत अनेक वादविवाद सुरू आहे. रायगड, नाशिक पालकमंत्रीपद त्यावरून वादविवाद सुरू आहे. तर मित्रपक्षांसाठी हा भाजपनं खूप मोठा धक्का दिला आहे. म्हणजेच या ठिकाणी जे भाजपचे मित्रपक्ष आहेत, जे अजित पवार आहेत, ते एकनाथ शिंदे आहेत, यांचे अनेक पालकमंत्रीपद विविध ठिकाणी आहेत. त्याचबरोबर भाजपने एक नवीन खेळी यामध्ये समाविष्ट केली आहे. भाजपने एक संपर्क मंत्रीपद काढलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जे पालकमंत्रीपद असेल, जे किंवा एखाद्या पक्षाला पालकमंत्रीपद मिळालं असेल, त्यासह त्या पालकमंत्रीपदाला एक संपर्क मंत्रीपद असं जोडलं गेलं आहे. त्यामुळं जे मित्रपक्ष आहे, त्या अनेक जे मित्रपक्षांचे पालकमंत्री आहे, त्या संपूर्ण पालकमंत्रीपदाला एक संपर्क मंत्रीपद जोडलं आहे. त्यामुळं पालकमंत्रीपदासाठी एक दबावाची गोष्ट आहे. म्हणजेच प्रत्येक महिन्यातून 2 वेळेस पालकमंत्र्यांनी काय केलं काय नाही ते बघण्यासाठी एक संपर्क मंत्री असेल, असं देखील त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं आहे, आम्ही जवळजवळ 16 संपर्क मंत्री तयार केले आहेत आणि ते महिन्यातून 2 वेळेस त्या मतदारसंघाचं किंवा त्या पालकमंत्र्याची पाहणी करतील, असं देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर हे सर्व जे 16चे 16 संपर्क मंत्री आहेत हे पूर्णपणे भाजपचे आहेत. त्यासह जे अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, हे देखील पालकमंत्रीपद, यांना देखील पालकमंत्रीपद आहे. यांच्या देखील पालकमंत्रीपदाला एक संपर्क मंत्रीपद आहे. त्यामुळं आता येणाऱ्या काळामध्ये भाजपची ही नवीन खेळी आहे. त्याचबरोबर मित्रपक्षांची देखील कोंडी होत आहे.